आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
नाशिक शहर पोलीस आयुक्तालयातील मोटरसायकल चोरी शोध पथकाने जळगाव जिल्ह्यातील पारोळा येथून नाशिक शहरात मोटरसायकल चोरी करणाऱ्या अट्टल मोटरसायकल चोरट्यास 11,17,000 रुपये किमतीच्या 27 मोटरसायकलसह अटक केल्याची कामगिरी केली. नाशिक शहरातील 14 गुन्हे उघडकीस आणले आहे. किशोर संजय चौधरी, वय 30, राहणार तरवडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव असे ह्या अट्टल मोटरसायकल चोरट्याचे नाव आहे. या चोरट्याने मुंबई नाका, सातपूर, पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतून मोटरसायकलींची चोरी केली होती. सदरची कामगिरी मुंबई नाका पोलीस, मोटरसायकल चोरी शोध पथक व जळगाव जिल्ह्यातील पारोळा पोलिसांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.